भारताने पाकिस्तानावर हल्ला केल्यानंतर पाकने अक्षरशः शरणागती पत्करली. त्याचा जल्लोष म्हणून राज्यभरात भारतवासीयांकडून ठिकठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यात ही रॅली अत्यंत जल्लोषात पार पडली. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे या रॅलीत सामील झाले होते. रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी यावेळी भारत माते की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत यावेळी परिसर दणदणून सोडला. अतिशय जोश आणि देशाप्रती असलेल्या भावना यावेळी दिसून येत होत्या. कर्जत शहरातील प्रति आळंदी या ठिकाणाहून रॅलीला सुरुवात झाली. कर्जत मुख्य बाजारपेठ, कर्जत पोलीस ठाणे मार्ग रॅली निघून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्ध्या पुतळ्याला आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून ही रॅली पुढे टिळक चौकातून कर्जत रेल्वे परिसरातून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचली होती. शेकडोच्या उपस्थितीत निघालेल्या तिरंगी रॅलीत तरुणांपासून वयोवृद्ध व्यक्ती, महिला वर्ग सामील झाले होते. यावेळी रिटायर भारतीय जवान देखील यामध्ये सामील झाले होते. एकीकडे मुसळधार पाऊस कोसळत असताना तिरंगा रॅलीत एक एक तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग सामील होत जोडले जात होते. पावसाची तमा न बाळगता देशाप्रती असलेले प्रेम आणि भारतीय सैन्य दलावरील विश्वास येथील नागरिकांच्या चेहऱ्यावर झलकत होते. रॅलीतील सहभागी रिटायर जवानांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद घोषणा देत नारी के सन्मान में सेना है मैदान हे म्हणून परिसर दणाणून सोडलं होतं. आमदार महेंद्र थोरवे यांनी पहलगाम हल्ल्याच्या घटनेवरून दहशतवाद्यांना जात विचारून केलेला भयाड हल्ल्याचा यावेळी निषेध केला. या पार्श्वभूमीवर भारतीय जवानांनी सुरू केलेले मिशन सिंदूर आणि पाकिस्तान शहरात घुसून भारतीय सैन्य दलाने केलेली कारवाईमध्ये पाकिस्तानाने लष्करांचे महत्वाचे स्थळ उडवून लावत पाकिस्तानाला सळो की पळो करून सोडल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मार्गदर्शन करतेवेळी सांगितले. आज पाकिस्तान भारतीय सैन्य दलाच्या दहशतीखाली वावरत असून यापुढे अशी नीच कृत्य करणाऱ्या पाकिस्तानाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही म्हणून मार्गदर्शन केले गेले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या काळात सुरू झालेली आणीबाणी आणि यावेळी सर्व भारतीय एकवटले होते म्हणून आठवणीने उजाळा देत दखल घेत दिला होता.
भर पावसात कर्जत शहरात तिरंगी रॅली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या रॅलीत सहभागी तरुण, वयोवृद्ध नागरिक यावेळी सर्वांनी हजेरी लावली होती.
तो पराक्रम भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमध्ये जाऊन दाखवला, त्याबद्दल भारतीय सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी संपूर्ण देशभरातून भारतीय सारे एकत्रपणे येऊन तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी जागोजागी प्रत्येक देशभरामध्ये सुरू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपले भारतीय नागरिक काश्मीरमध्ये फिरायला गेले असताना दहशतवाद्यांनी ज्या पद्धतीने त्यांना धर्म विचारून त्या ठिकाणी भारतीय नागरिकांना मारलं गेलं आणि त्या ठिकाणी मोदींना जाऊन सांगा असं त्या ठिकाणी जाहीरपणे आव्हान देण्यात आलं. परंतु देशाचे पंतप्रधान, हिंदुत्ववादी विचारांचं असणारं नेतृत्व आज संपूर्ण जगाने पाहिलं. 15 दिवसामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला, भारतीय तिन्ही दलांना त्या ठिकाणी त्या पाठबळ देण्यात आलं, भारतीय सैन्य दलांचं प्रोत्साहित करण्यात आलं आणि भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे तळ त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलं. हा ऐतिहासिक आपण संपूर्ण जगाने पाहिलं आणि म्हणून या भारतीय जवानांचं त्या ठिकाणी त्यांच्या शौर्याचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूर हे जे राबवलं गेलं, त्यामागचा उद्दिष्ट एकच होता की भारतीय सैनिकांचा आत्मविश्वास, भारतीय सैनिकांचा पराक्रम हा संपूर्ण जगाने या ठिकाणी पाहिलेला आहे. भारत देश हा संपूर्ण सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन जाणारा देश असून कोणावरही भारतीय सैनिक त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने हल्ला कधी करत नाही. परंतु पाकिस्तान हा जाणून बुजून त्या ठिकाणी आपल्या भारतीयांना त्या ठिकाणी दहशतवादी हल्ले करण्याचं हे सातत्याने सुरू होतं. परंतु हिंदुत्ववादी विचाराचं सरकार देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने आलं आणि आपल्या साऱ्यांना, जगाला सुद्धा हा इतिहास या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि म्हणून या रूपाने आपण सारेजण पाहताय की जसं आणीबाणीचा काळ त्यावेळेस इंदिरा गांधींच्या त्यावेळेस युद्ध त्या ठिकाणी पाकिस्तान बरोबर झालं, त्यावेळेस ते आणीबाणी पुकारली गेली, त्यावेळेस संपूर्ण भारत देश एकत्र आलेला होता. आजही नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा पाकिस्तानच्या विरुद्ध भारत देश हा एकत्र आलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि हीच खऱ्या हा विजय त्या ठिकाणी आपला आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं. सिंदूर या शब्दाचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सिंदूर शांत आणि मोहन. परंतु ज्या पद्धतीने आपल्या सिंदूर त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी ज्या पद्धतीने आपल्या महिलांचं, भगिनींचं आणि बहिणींचं सिंदूर त्या ठिकाणी पुसण्याचा त्या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी तो भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आला. त्याचं उत्तर आपण साऱ्यांनी पाहिलं. पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी ठेचण्यात आलं. ते भारतीय सैनिकांनी केलेला पराक्रम आपण साऱ्यांनी पाहिला आणि तो नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. आणि म्हणूनच आज संपूर्ण भारतीय एकत्रपणे आलेला आपल्याला पाहायला मिळतात. हा सुद्धा एक आपण सारेजण पाहताय, भारत देशाची लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे, तरी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी भारतीय संघ झाले आणि पाकिस्तानच्या विरुद्ध जे युद्ध आपण त्या ठिकाणी पुकारलं गेलं, त्या युद्धामध्ये भारतीयांचा विजय आपण साऱ्यांनी पाहिला. आणि म्हणून ज्या जवानांचं त्या ठिकाणी बलिदान दिलं, त्या जवानांना, त्या शौर्याचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी या ठिकाणी सलाम करत आहोत. संपूर्ण भारतीय जागोजागी तिरंगा रॅली काढून त्या ठिकाणी सलाम करण्यात येत आहे. आजही कर्जतमध्ये आपण सगळे भारतीय या ठिकाणी सगळे नागरिक कर्जतचे एकत्रपणे या ठिकाणी आलेलो आहोत. ते फक्त माझ्या भारतीय जवानांना त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेबांना या सगळ्यांना सलाम करण्यासाठी, आपण सगळ्या जवानांना सलाम करण्यासाठी भारतीय नागरिक.